कोपरगाव नगरपालिका प्रभाग क्रमांक 6 मधून सुनीता खैरनार व संदीप शेवाळे यांनी नगरसेवक पदाचा उमेदवारी अर्ज केला दाखल. कोपरगाव नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 नगरसेवक पदासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने सौ सुनीता सुनील खैरनार व संदीप मोतीराम शेवाळे यांनी प्रभाग क्रमांक 6 मधून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यावेळी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, शिवसेना पक्षाचे जिल्हा अध्यक्ष सचिन कोते, माजी जिल्हाप्रमुख प्रमोद लबडे, माजी शहरप्रमुख भरत मोरे, युवासेना शहरप्रमुख गगन हाडा, बालाजी गोल्डे, ऋषिकेश खैरनार, सुनील खैरनार, सर्व शिवसैनिक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
मी सुनीता खैरनार, प्रभाग 6 अ मधनं मी OBC महिला म्हणून उमेदवारी करणार आहे. माझं विजन आहे आपल्या प्रभागाचा विकास करणं, तर महिलांच्या आरोग्याचं, महिलांचे जे काही प्रश्न असतील त्या संदर्भात मी प्रयत्न करणार आहे. आणि बरंच प्रलंबित जे प्रश्न आहेत विकासाची वार्डातल्या, त्या संदर्भात मी विकासाच्या दृष्टीने पाऊल उचलणार, त्यामुळे मी उभी आहे.
जय महाराष्ट्र. मी संदीप मोतीराम शेवाळे, प्रभाग क्रमांक 6चा अधिकृत उमेदवार. मी भरपूर ज्या रखडलेल्या आमच्या प्रभाग क्रमांक 6 मध्ये जे जे ठेकेदारी पद्धत आहे सगळ्यात पहिले तर ती बंद करायची आणि जे रखडलेले काम आहे सगळे ते पूर्ण करायचे. ज्या ज्या अडचणी लोकांच्या आहेत त्या दूर करायच्या आहेत, त्यांचे जे प्रॉब्लेम असतील ते सॉल्व्ह करायचे. अजून बरेचसे काही गोष्टी आहे, ते लोकांच्या घरोघरी जाऊन आम्ही त्यांच्या त्या विचारपूस करून त्यांच्या ते जेवढे पण अडचणी असतील आम्ही त्या सगळं जे निवारण करणार आहे. ही सदर जी लढत आहे ही धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची आहे, कारण की इथं मोठे मोठे जे दिग्गज आहे त्यांच्या समोर मी उभा आहे. जे पैशाच्या राजकारणापुढं आम्ही आता उभे राहणार आहे. लोकांनी आम्हाला साथ द्यावी ही आमची इच्छा आहे.
आम्ही जे प्रलंबित प्रश्न आहे वार्डातील या सगळ्याच्या सर्व वार्डाच्या प्रभागाच्या सर्वांगीण विकास व प्रलंबित प्रश्नांच्या प्रश्न सर्व मार्गी लागावे याकरता आम्ही आज माझ्या आईची अधिकृत उमेदवारी दाखल केलेली आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षात प्रवेश करण्यामागचा उद्देश एवढाच होता की आम्हाला वारंवार संधी मागू नये, आम्हाला संधी नाकारली किंवा मिळाली नाही आणि आम्हाला प्रभागाचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता आम्हाला शिवसेना या पक्षातून अधिकृत उमेदवारी देण्याची आम्हाला त्यांनी तयारी दाखवली व आमच्या पाठीशी उभं राहायची, आमच्या बरोबर आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला बळ देऊन विजय मिळवायची आणि त्यापुढे विकास कामं जे आहेत ते सर्व पुढे नेण्याची पक्षाने तयारी दाखवली. त्यामुळे आम्ही शिवसेना पक्षात उमेदवारी केली आहे.
प्रभाग 6 मधून हे दोन्ही उमेदवार आमचे मशाल या चिन्हावर उभे आहे. भारत स्वातंत्र्यापासून कोपरगावमध्ये जशी नगरपालिकेची स्थापना झाली तेव्हापासून या लोकांची नगरपालिकेवर सत्ता आहे, घराणेशाही आहे. हे घराणेशाही मोडून काढण्यासाठी सर्वसामान्य उमेदवाराला निवडून द्या. हा माणूस तुम्ही रात्री 12 वाजता फोन करा, रात्री कधीही फोन करा. आणि या प्रभाग 6 मध्ये जिजामाता उद्यान आहे, ते जिजामाता उद्यानचे पण परिस्थिती आता बंद अवस्थेत आहे. जर या दोन उमेदवारांना निवडून दिलं तर त्या ठिकाणी जिजामाता उद्यानचाही विकास होईल आणि जे आपले वृद्ध लोक आहे, महिला असतील, पुरुष असतील, लहान लहान मुलं असतील, त्यांना असे चांगले चांगले खेळणी वगैरे आणून त्या प्रभागाचा विकास होईल. आम्हाला ठेकेदारी करण्यासाठी नगरसेवक व्हायचं नाही, तर आम्हाला प्रभागाचा विकास करण्यासाठी नगरसेवक व्हायचं आहे. आम्हाला एक संधी द्या, ही आम्हाला तुम्हाला सर्व मतदारांना कळकळीची विनंती. आमचे हे दोन शिलेदार मशाल चिन्हावर उभे आहे. उद्धव साहेबांचे हात बळकट करण्यासाठी या दोन्ही उमेदवारांच्या समोर मशाली समोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.